दसरा समितीचे अध्यक्ष आमचे डेप्युटी कलेक्टर तुकडे साहेब यांच्या मार्गदर्शनात हा दसरा होणार आहे आणि या दसऱ्यात सामाजिक, त्याचबरोबर धार्मिक आणि मैदानी सर्वच कार्यक्रम होणार आहेत. मोठ्या प्रमाणात खेळाडूंना सुद्धा मोठा आम्ही व्यासपीठ देत असतो. यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात खेळाचे सामनेसुद्धा होणार आहेत. त्यामध्ये कुस्त्या असो, कबड्डी असो, व्हॉलीबॉल असो, टेनिस स्पर्धा असो, हॉकी असो किंवा शंकरपटाचं नियोजन करता आलं तर तोही एक आमच्या शेतकऱ्याचा सण आहे, तोही यावर्षी साजरा करण्याचा विचार आमच्या समितीचा आहे. आमच्या डेप्युटी कलेक्टर साहेबांच्या नेतृत्वात बैठकासुद्धा झाल्यात, त्याचे टेंडरसुद्धा झालेले आहेत आणि सर्व नागरिकांना आवाहन करतो की यावर्षीचा दसरा खूप आनंदात साजरा आपण करावा. आणि मैदानातसुद्धा लेवलिंग करण्याचं काम झालेलं आहे. थोड्याफार प्रमाणात चिखल होतो, त्यावरसुद्धा मुरूम स्वच्छतेचं टेंडर आपण काढलं, पण मुरूम मुरूम टाकण्याचं सुद्धा काम आमच्या समिती निश्चित रूपाने करणार आहे.
स्वच्छताचं आपण टेंडरच काढतोय या वर्षी.
गेल्या वर्षी थोडी लोकांची घाण झाली आणि विशेषतः मी अध्यक्ष साहेबांना आणि समितीला विनंती करणार आहे की दसऱ्याच्या वेळात किमान रात्री बारा वाजेपर्यंत तरी दसरा चालला पाहिजे, दुकानांना कुठली अडचण येऊ नये अशी मी कलेक्टर साहेब, एस पी साहेब आणि आपल्या सर्वच लोकांना विनंती करतो. आणि खूप चांगल्या प्रकारचा दसरा, व्यापाऱ्यांचीही दसरा दिवाळीच असते आणि नागरिकांनासुद्धा सोयाबीनचं सीझन आता संपत म्हणजे सुरू झालेलं आहे, पंधरा दिवसात संपणार आहे, म्हणून दसऱ्यात खूप मोठी गर्दी यावर्षी अपेक्षित आहे. जशी पंढरपूरला गर्दी होती तशीच या दसऱ्यातसुद्धा मोठी गर्दी होणार आहे, म्हणून शासन प्रशासन पूर्ण तयारीनिशी या कामाला लागलेलं आहे.
साहेब, लाडकी बहीण योजना चालू आहे.
आम्ही नोंदणीचा कार्यक्रम, स्टॉल लावण्याचं काम आम्ही निश्चित रूपानं करणार आहे.
मी समाधान गुटुकडे, उपविभागीय अधिकारी हिंगोली तथा अध्यक्ष दसरा उत्सव समिती, सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो. आज एक प्रकारे औपचारिकरित्या आपल्या दसरा उत्सव समितीचे बासापूजनाचा आताच कार्यक्रम झालेला आहे. त्या अनुषंगाने एक एक औपचारिकरित्या सुरुवातच आपण झालेली आहे. बऱ्यापैकी आपण उत्सव समितीच्या माध्यमातून दसऱ्याचं नियोजन सुरू झालेलं आहे. यापूर्वीच ब आपले जे विश विविध प्रकारचे आपण टेंडर काढतो, तर ते टेंडर पण काढून झालेले आहेत. त्याचे आपले दोन तीन दिवसात ते टेंडर पूर्ण फायनल होतील. गेल्या सालाबादप्रमाणे जो आपला दसरा उत्सव समितीचा हे होतो, तर तो ह्याही वर्षी मोठ्या आनंदात उत्सवात आमचं साजरा करण्याचं आमचं नियोजन आहे. त्या नियोजन त्या दृष्टीने आमच्या प्रशासनाचे आणि समितीचे त्या दृष्टीतनं प्रयत्न चालू आहेत. त्याच्या आता तयारी औपचारिकरित्या प्रत्येक घटकाची आम्ही पॉईंट वाईज घेत आहोत, तयारी होत चाललेली आहे. तरी सर्व नागरिकांना या निमित्ताने आम्ही उत्सव समितीतर्फे सर्वांना विनंती करतो, याही वर्षी एक चांगल्या प्रकारे आम्ही उत्सव यावर्षी दसऱ्याचा आम्ही घेण्याचं नियोजन करणार आहोत. तर तुम्हीही मोठ्या संख्येने या उत्सव समितीमध्ये सहभागी व्हाल ही अपेक्षा करतो. हिंगोलीतील दसरा सम उत्सवाला एक म्हणतो की आपण खूप नावाजलेला आहे. म्हैसूरनंतर आपण म्हणतो की सर्वात मोठ्या प्रमाणात साजरा घेणारा करण्यात येणारा हा उत्सव आहे. तर तोही यावर्षीही आपण तो मोठ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणे उत्सव साजरा करणार आहोत. वेगवेगळ्या आपण दसऱ्याच्या प्रत्येक नऊ दहा दिवसांचा आपण तयारी सुरू केलेली आहे. त्या अनुषंगाने आपले विविध स्पर्धा होणार आहेत किंवा दररोज संध्याकाळचे जे आपले सांस्कृतिक काही कार्यक्रमांचं आपण नियोजन केलेलं आहे आणि ते आपण अंतिम टप्प्यात होईलच काही दिवसात. तर पुनश्च एकदा या दसरा उत्सवामध्ये सर्व नागरिकांनी सामील होण्याचे मी सर्वांना.